पुण्यात आज रंगणार बास्केटबॉलच्या प्रो लीगचा थरार. सर्व सामने जिंकत सातारा संघाची फायनलमध्ये धडक. दिनांक 6 जुलैपासून पुण्याच्या खराडी येथील राजाराम बापू पठारे स्टेडियमवर सुरू असलेल्या ABC pro basketball लीगच्या चौथ्या पर्वात सातारा चॅम्प्स हा संघ फायनलमध्ये दाखल झाला असून आज PCMC स्टॅलियन्स या संघासोबत लढत होणार आहे. प्रथमच या प्रीमियर लीगच्या स्पर्धेत सहभागी होत असलेल्या सातारा चॅम्पियन्स या 17 वर्षाखालील मुलांच्या संघाने अपराजित राहत थेट फायनलमध्ये धडक मारली आहे. या स्पर्धेत महाराष्ट्रातून जवळपास 19 संघ सहभागी झाले आहेत. या ABC basketball premier लीगच्या चौथ्या पर्वाच्या विजयासाठी सातारा चॅम्पियन्स हा संघ जिंकण्याच्या निर्धाराने उतरणार असून या बास्केटबॉलच्या लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलंय. सातारच्या आंतरराष्ट्रीय बास्केटबॉल खेळाडू अर्निका गुजर या सातारच्या खेळाडूंची परंपरा व आठवण या निमित्ताने तब्बल 20 वर्षांनी पुन्हा जागवली जाणार आहे. या स्पर्धेमुळे शालेय आणि तरुण खेळाडूंच्या प्रतिभेला प्रोत्साहन मिळाले असून खेलो इंडिया मोहिमेला दमदार पाठबळ मिळाले आहे. छत्रपतींच्या राजधानीचा वारसा जपत डॉक्टर लीना खाडेसह तुषार बर्वे यांनी छत्रपतींची राजधानी म्हणून ओळखली जाणाऱ्या सातारा चॅम्प्स या संघासाठी पुढाकार घेतला आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.